तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीत काशीनाथ संकुलजवळ बजरंगवाडी येथील सार्वजनिक रस्त्यावर रात्री गुंडांच्या हैदोशीनंतर अमोल नवनाथ राव बागलावे, वयवर्षे 34, व्यवसाय नोकरी, पोलीस शिपाई, मुंबई नाका पोलीस ठाणे nashik शहर यांच्या लेखी तक्रारीवरून अभिषेक गोपाळ जाधव, राहुल अशोक ब्राह्मणे, नवाज हसन खान व त्यांचे 8 ते 10 साथीदार जुबीन मोहम्मद सय्यद, मतीन रुबाब शेख, जाफर शेख रजा व त्यांचे 8 ते 10 साथीदार यांनी पवन भगत, सोमनाथ भगत, मयूर भगत यांच्यावर 14 जुलै रोजी रात्री 9च्या सुमारास प्राणघातक हल्ला करून दहशत माजवण्याच्या दृष्टीने वसाहतीमध्ये शस्त्र घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. यावरून मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 209/2024, भारतीय न्याय संहिता 2023चं कलम 109, 188(1), 194(2), 189(2), 189(4), 190सह Maharashtra पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, मुंबई नाका पोलीस स्टेशन, nashik शहर यांच्याकडे देण्यात आला असून त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया पाहूयात.
काल रात्री 14/7/2024 रात्री 9:30 वाजताची घटना आहे. सोमनाथ भगत आणि त्यांचे कुटुंबीय त्यांच्या डस्टर गाडीने बजरंगवाडी इथून जात असताना खडकाळीचे काही मुलं, त्याच्यामध्ये जुबीन शेख, जफर शेख, युसुफ शेख आणि त्याच्यासोबतचे 5 ते 7 इसम यांनी त्या ठिकाणी येऊन ते मारण्यासाठी आले होते कोणाला तरी. त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी उभे असलेले राहुल ब्राह्मणे, अभिषेक जाधव, नवाज हसन शेख यांना मारहाण केली. दोन्ही गटामध्ये दोन्ही गट हे धारदार शस्त्राने सज्ज होते. दोन्ही गटामध्ये मारामारी झाली. ज्यावेळेस सोमनाथ भगत आणि त्यांचे नातेवाईक डस्टर गाडीमधून खाली उतरले त्यावेळेस त्यांनासुद्धा त्या ठिकाणी मारहाण झालेली आहे. मुंबई नाका पोलीस स्टेशनला या संदर्भात गुन्हा दाखल आहे. सध्या आरोपींना अटक करण्याचं काम चालू आहे. हा गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. राहुल ब्राह्मणे आणि नवाज हसन शेख हे आमच्या अभिलेखाचे आरोपी आहेत. त्याचप्रमाणे भद्रकालीमधले जे 3 आरोपी आम्हाला पाहिजे आरोपी आहेत त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल आहेत. त्याचा पण तपास चालू आहे. लवकरात लवकर शोध घेऊन त्यांना अटक करण्याची तजवीज ठेवण्यात आलेली आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.